रिक्षा आणि टॅक्सी चालवून हातावर पोट असलेल्या कामगारांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी केली. रिक्षा टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळाच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी काल ही घोषणा केली. या महामंडळाच्या अंतर्गत प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाला जीवन विमा कवच देण्यात येईल, त्याला आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी तरतूद करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अपघातात अचानक कुणी जखमी झाल्यास त्याला तातडीची मदत म्हणून 50,000 रुपयांची मदत, तसंच ज्या रिक्षा किंवा टॅक्सी चालकांच्या मुलांना शिष्यवृत्ती तसंच उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्यात येईल, त्यांच्या मुलांना कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून तंत्रकुशल केलं जाईल, तसंच मुख्यमंत्री रोजगार योजनेच्या माध्यमातून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 63 वर्षांवरील चालकांना ग्रॅच्युइटी मिळावी यासाठी देखील तरतूद करण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी सांगितलं. सध्या मुंबईत रिक्षा आणि टॅक्सी चालकांना परिवहन विभागाकडून जो अतिरिक्त दंड आकारला जातो तो यापुढे आकारला जाणार नाही, मात्र त्यासोबतच नियम मोडला असल्यास हा दंड आकारला जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.